नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी हा पहिला व्हिडिओ टाकलेला आहे. तर भरपूर मैत्रिणींच्या कमेंट्स आलेल्या की कमी वेळेमध्ये हा व्हिडिओ टाका, तुम्ही परत एकदा दाखवा हा व्हिडिओ. तर मी हा परत व्हिडिओ तुमच्यासाठी खास दाखवत आहे. तेथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक घ्यायचा आहे, आपल्याकडे जाड रवा आहे. तर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला एक दोन राऊंड करून घेऊ शकता. तर इथे मी मिक्सरला रवा फिरून घेतलेला आहे. रवा बारीक झालेला आहे, जाड रवा होता. आता आपल्याला हा रवा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता हा रवा आपण भाजून घेणार आहोत मैत्रिणींनो. तर इथे पॅन ठेवून घेतलेला आहे, तूप टाकायचं आहे आपल्याला आणि तुपावरती हा रवा आपल्याला छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. आपण जी मिठाई बनवणार आहोत एकदम मस्त अप्रतिम लागते, छान लागते. तर खूप कमेंट्स आल्या की तुम्ही खूप वेळ घेतला या व्हिडिओला, तर कमी याच्यामध्ये वेळेमध्ये हा व्हिडिओ परत एकदा बनवून टाका. तर खास मैत्रिणींच्या रिक्वेस्ट मी हा व्हिडिओ टाकत आहे. तर रवा बघा, आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे, तूप कमी वापरायचं आहे. भाजताना खूप तूप टाकू नका. तर तूप टाकून घेतलेलं आहे. आता रवा आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती रवा भाजला तर खमंग भाजला जाईल आणि आपली मिठाई ही छान एकदम मऊसूत अशी मिठाई होते. तर आपल्याला कमी गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे. तर मी रवा भाजून घेते आणि मी हा पहिला व्हिडिओ टाकलेला, खूप प्रतिसाद दिला मैत्रिणी तुम्ही या व्हिडिओला आणि खूप पसंती दिली सगळ्यांनाही. म्हणजे हा व्हिडिओच खूप आवडला, पण मोठा होता त्याच्यामुळे काय काय मैत्रिणींनी हा व्हिडिओ बघितलेला पण नाही, तर त्या बोलल्या परत टाका, तर पण परत टाकतोय. तर बघा आता कमी गॅसवरती रवा भाजायला कसं थोडा वेळ लागतो. तुम्ही बोलाल की रवा भाजायला पळवायचा होता, तर रवा भाजवायला कसा पळवणार, एवढा वेळ म्हणजे जास्त वेळ लागतो रवा भाजायला. रवा आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे म्हणून वेळ लागलेला रवा भाजायला. तर आता बघा कमी गॅसवरती मी भाजून घेत आहे. आता इथे आपला रवा भाजून झालेला आहे बघा. थोडासा ब्राऊन कलर येऊन द्यायचा रव्याला, खूप क-, काळपट वगैरे करायचा नाही. आता आपण ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर आपल्याला एक वाटी रव्यासाठी दोन वाटी दुधाचा वापर करायचा आहे. पहिले मी एक वाटी पूर्ण टाकून घेतलेली आहे. थोडी थोडं करून टाका तुम्ही, एकदम टाकू नका. तर दूध टाकून आपल्याला छान असा रवा दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर इथे मी रवा शिजवून घेत आहे बघा, आणि पटकन होतो आपला भाजलेला आहे त्याच्यामुळे दुधामध्ये टाकल्यानंतर पटकन शिजल्याही जातो. तर इथे आपला झालेला आहे. झाकण ठेवायचं आहे म्हणजे त्या वाफेने पण छान रवा आपल्या फुलल्या जातो. एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. गॅस पाहिजे तर बंद करायचा आहे. तर इथे आपला रवा बघा रेडी आहे, झालेला आहे. आता थंड होऊन द्यायचं याला. एक साईडला आपण पाक करून घेत आहोत.
पाक पण आपल्याला झटपट कसा बनवायचा, आपण एक वाटी त्याच वाटीने आपण प्रमाण घेतलेले एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. आपल्याला खूप खूप घट्ट असा पाक नाही करायचा, फक्त तेवढं वितळेल तेवढाच आपल्याला पाक करायचा आहे. साखर वितळली पाहिजे इथपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा, नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तर आपल्या इकडे पाक पण तयार होतो. तर झाकण ठेवून द्यायचं म्हणजे पटकन उकळी येईल. तर बघा साखर पूर्ण वितळलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत आपलं रवा पण थंड झालेला आहे. आता हा आपण जसं पीठ मळतो मैत्रिणींनो त्याप्रमाणे आता गरम आहे म्हणून वाटीच्या साहाय्याने आपण मळून घ्यायचं. कोमट असतानाच मळून घ्यायचं, आपण जसं मोदकाचं मळतो त्याप्रमाणे. तर मी मळून घेत आहे. एकदम आपण जसा पिठाचा गोळा असतो त्याप्रमाणे झाला पाहिजे, कारण आपल्याला याचे छोटे छोटे असे पेढे बनवायचे आहेत, बिलकुल चीर वगैरे पडली नाही पाहिजे. आता एक समान आपल्याला म्हणजे एकसारखेच आपल्याला सगळे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर पीठ मळायला थोडासा वेळ जातो. तर इथे मळून झालेलं आहे. छोटे छोटे असे मस्त पेढे बनवायचे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता, चौकोनी बनवा, त्रिकोणी बनवा, तुम्हाला हवा तो देऊ शकता. तर मी गोल पेढ्यांसारखे बनवून घेतलेले आहेत. तर मी सगळे बनवून घेते. तोपर्यंत आपला पाक पण थंड होतो एक साईडला. तर इथे बघा मस्त असे सगळे बनवून झालेले आहेत. फक्त एक वाटी रव्यामध्ये बघा केवढी मस्त म्हणजे भरपूर अशी झालेली आणि छान झालेली. आता आपलं पाक पण इकडे रेडी आहे. तर आपण पाक आता साईडला ठेवून दिलेला आहे. आता इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, तूप टाकायचे. तुम्ही तूप खात नसाल तर तेलातही तळू शकता. तर तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम करायचं, तूप गरम करायचं म्हणजे कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर आपल्याला कमी गॅसवरती छान असे तळून घ्यायचे. तर आपण जे पेढे बनवले ते बघा, तूप जास्त टाकू नका, नाही वेस्ट होणार, नंतर वापर होणार नाही. तर बघा अर्धे पण बुडाले नाही एवढं मी तूप टाकून घेतलेलं आहे. आता तुपामध्ये छान असे आपल्याला ब्राऊन कलर, छान ब्राऊन कलर आला पाहिजे. कमी गॅसवरती आपल्याला सगळे असे तळून घ्यायचे आहेत.
गॅस कमी ठेवा, फुल गॅसवर बिलकुल तळू नका. बघा एकदम मस्त असे मैत्रिणी फुगलेले आहेत ते आणि त्यांचा कलर पण खूप छान आलेला आहे. वाटत नाही रव्याची रव्याचे आहेत ते. म्हणजे तुम्ही असेही बनवून खाऊ शकता, म्हणजे साखर वगैरे खायचं असेल तर तसेही छान लागतील. म्हणजे आपण जेव्हा पीठ मळतो तेव्हा पिठी साखर वगैरे टाकून. आता कमी गॅसवरती आपल्याला छान असे सगळे ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. तर मी खूप छोटा व्हिडिओ बनवला आहे कारण ही रेसिपीच मोठी आहे म्हणून व्हिडिओ मोठा झालेला. तर बघा तळून झालेले आता काढून घेते मी. आता बाकीचे राहिलेले तेही तळून घेते. गॅस कमीच ठेवायचा मैत्रिणींनो, गॅस बिलकुल फुल करू नका, कारण ते आतून जर कच्चे राहिले तर तुमची मिठाई छान होणार नाही, म्हणजे तो पाक शोषणार नाही. तुम्ही जेवढे छान कमी गॅसवरती तळाल त्याला कलरही छान येईल आणि पाक शोषेल पण आणि तो तेवढंच फुगल्या जातात. तर इथे आपले सगळे तळून झालेले आहेत. आता आपला पाक पण रेडी आहे. आपण पाकामध्ये आता सगळे पेढे टाकून घेणार आहोत. तुम्ही या मिठाईला काय नाव देऊ शकता नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. खूप छान अशी आपली रव्याची बर्फी तयार झाली. तुम्ही काय नाव देऊ शकता नक्की सांगा मैत्रिणींनो. तुमच्या म्हणण्यानुसार मी नक्कीच हा व्हिडिओ छोटा केला आहे, सगळं माहिती सगळी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका आणि करून बघा.